लासूर स्टेशन येथे कृषी उत्पन्न बाजार समितीला शेतकरी भवन मंजूर. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन या योजनेअंतर्गत राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती असलेल्या ठिकाणी शेतकरी बांधवांना मुक्कामाची सोय व्हावी, तसेच शेतकऱ्यांच्या मूलभूत सुविधा देखील त्याच ठिकाणी उपलब्ध व्हाव्यात, या दृष्टीने ज्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकरी भवन उपलब्ध नाही तेथे नवीन शेतकरी भवन बांधणे, तसेच ज्या बाजार समितीच्या परिसरात शेतकरी भवन अस्तित्वात आहे परंतु सुस्थितीत नाही अशा शेतकरी भवनाच्या दुरुस्ती करण्यासाठी अनुदान उपलब्ध करून देण्यासाठी संदर्भ क्रमांक 4 येथील दिन 19/12/2023 रोजीच्या शासनाच्या निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. सदर योजनेअंतर्गत उपसंचालक पणन, पुणे यांनी संदर्भ क्रमांक 5 येथील पत्रान्वये सादर केलेल्या कृषी उत्पन्न बाजार समिती, लासूर स्टेशन, ता गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे नवीन शेतकरी भवन बांधण्याच्या एकूण 1,49,24,657 रुपये लक्ष इतक्या रकमेच्या अंदाजपत्रकास प्रशासकीय मान्यता देण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. दरम्यान याला मान्यता मिळाली असून हे पत्रक शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध आहे. आपल्या हक्काच्या व सर्वसामान्य जनतेच्या आवाजाला वाचा फोडण्याचं काम YOG NEWS नेहमी करते. आमच्या वृत्तवाहिनीला कृपया सबस्क्राईब करा ही विनंती. YOG NEWS bureau, Sagar Pathak, Yeola.